नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल गावाजवळच्या शेतातलं काम चालू सुरू केलं आहे आणि आज पण परत तिकडंच जायचं आहे. तर काल जायच्या आधी कांदे मी तुम्हाला आधी दाखवले होते, पूर्ण काम झालं नव्हतं, तर थोडंसं राहिलं होतं, तर ते सगळं साफ वगैरे मस्त करून ठेवलं आहे. बघा, चाळ एकदम स्वच्छ साफ झाली आणि आता फक्त तिकडचंच राहिले आता कांदे मोठ्यामधले, बाकी सगळं साफसूफ करून इकडे कॅरेट नव्हते राहिले तर खाली टाकलेले बघा एवढे साचले आता ते. आणि काल इकडचं पण काम सुरू होतं. थोड्याशा मका ज्या आहेत ते आपल्याकडे लाल दिसायला लागले, अशा लालसर पानं त्यांची दिसायला लागले, तर त्यांना हे करून दिले, औषध मारलं कराटे, तर लालपणा कमी होईल त्यासाठी. तर आज परत तिकडेच जायचं आहे आणि गायांचं पण काम आवरून झालं आहे, गोऱ्याला गायला खायला झालं आहे. आज सकाळी लवकरच आवरलं, कारण की तिकडं जाता जाता लांब आहे, त्यामुळे वेळ लागतो, तरी 10-15 मिनटं लागतं, एवढं काही लांब नाही. गावाजवळ म्हटल्यानंतर 10-15 मिनटं गावापर्यंत जायला एवढंच वेळ लागतो. तर आवरून झाले, आता निघायचंच आहे, बाहेर आलं की लगेच जायचंच आहे. तर बघा, हडे दुसरं कुत्रं आलं होतं <laughs> आपल्या फार्ममध्ये. तर एवढं झालं की लगेच जायचंच आहे. तर शेवटपर्यंत बघा काय काय होतं व्हिडिओमध्ये. तर आज नाहीतर उद्या जर पाऊस थोडासा जर झाला तर हे गवत पटकन जळेल, त्यासाठी इकडे काय औषध अजून मारलं नाही आपण. पूर्ण औषध मारावंच लागणार आहे फार्मवर, पूर्ण गवत गवत झालं आहे, मोठं मोठं झालं, पण त्याला थोडेसे 2 थेंब तरी पाहिजे पावसाचे, लवकर जळायला मदत होईल त्याला. त्यामुळे त्या काय लांब गेला.
उभं राहा ना तुम्ही, उभं राहा ना, या ना, ते नाही काही करणार, ती खिडकी
<laughs>
मी रात्री तो व्हिडिओ पाहिला होता.
हां, कोणतं?
मी याच्यातला आपण ओळख नव्हतं गेलो का?
हा, <laughs>
पाहिलं होतं ना.
लांब गेला ते पक्षी.
आला का? आम्ही बी आले ना.
व्हिडिओ घेते बरं का तुमचं. <laughs> देवकी वहिनी का हो? ओ देवकी वहिनी, व्हिडिओ इकडं पहा ना. <laughs> लाजत आहे का? हे बघा, झाली आमची एवढी आता पूर्ण पोलापर्यंत नेंदून. निंदल्यानंतर बघा किती फ्रेश फ्रेश मका दिसते. आणि इकडची एकच नंबर मका झालेली, उतरली पण छान आहे. एवढं आता बांधाचं काढतोय देवकी वहिनी, तर बांधच राहिला एक इथून तिथून सरी पूर्ण. इकडे करू, तिकडे येऊ का? हां, थांबा तुम्हाला दाखवते.
काय बरं आहे सगळं.
बरं आहे का? <laughs> बोलायचं राहत, बोला ना आता.
झालं का निंदायचं मजेत?
नाही.
हां, अजून किती राहिलं?
भरपूर आहे.
देवकी वहिनीला व्हिडिओमध्ये बोलायचं राहतं. हां,
नको. बोल ना ग.
अहो बोला की.
बोल ग बाई.
बोल ना ग. बोल ना ग. मला बोलायला आलं की मी लय बोलतो पण बोलता येत नाही.
बोलायला आलं बोलते देवकी वहिनी. इकडचा आमचा परिसर पहा म्हणा मस्त आहे, वातावरण भारी झालं संध्याकाळचं.
कुठं लय गोवा तिकडं त्यांचा आवाज.
ए व्हिडिओ मध्ये बोलायचं तिथे तर.
बडबड.
बडबड भरपूर करते देवकी वहिनी, पण व्हिडिओ मध्ये जरा लाजू राहिले तर. तर हे बघा झाली सुट्टी, आता चाललोय घरी. घरी म्हणजे आता घरापर्यंत पोचले, जवळजवळ चाललोय. देवकी वहिनी तर गेलं आता मागेच, त्यांचं घर मागे भवानी मंदिर आहे त्याच्या पाठीमागून त्यांना जावं लागतं. तर त्या गेल्या तिकडनं आणि मी आले इकडनं. तर हे बघा एवढं लांब आले, भवानीचं मंदिर थोडंसं लांब राहिले आणि निघालो आता. आवरलं, संध्याकाळचे आता वाजले 6:30 वाजले, तर 6:15 वाजून सुट्टी झाली आणि आता इथपर्यंत येऊस तर 6:30 वाजून गेले. तर आपली सोयाबीन टाकलेली होती ती, तिला आता थोडं पावसाचीच गरज आहे. बघू आता पाऊस कधी येतो. तर पाऊस एवढ्यात तर सांगितलेलाच नाही आहे, पाऊस डायरेक्ट 23 तारखेला सांगितलेला आहे. बघू आता कधी येतो. तर हे बघा आपलं जुलीचं जे शेड होतं घर, त्याच्यामध्ये बाकीचं सगळं गोण्या वगैरे भरून ठेवले. तर लकीला काही गरज पडत नाही, लकी शेडमध्येच बांधलेला असतो. आणि रात्रभर पण हे बघा मी आले नाही तर लगेच गाय घागायला लागली, काय घेऊन आली की काय. बाकी आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच झालंय. संध्याकाळ वातावरण पण मस्त आहे आजचं पण. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. बाज पण पडून गेली बघा खाली हवेनी, वरती उचलून ठेवावं लागेल.